आज जर आपल्या जुन्नर नव्हे तर संबंधित महाराष्ट्रामध्ये आज आपल्या ग्रामीण भागामध्ये एक आयरणीवरचा प्रश्न आहे तो म्हणजे सर प्रत्येक गावामध्ये वाडी निघणारा साप किंवा हिसक जनावर वाघाचे हल्ले ह्यांचे प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणात सर्वत्र आज वाढलेले आहे आणि यावेळेस घरासमोरच्या आपल्याच नातवाला आपल्या नातेवाईकाला आपल्यासमोर जर काही वन्यजीवाकडून काय हल्ला झाला आपली आपलीसुद्धा धावस होत नाही करायचं काय अशा वेळेस आमच्या पिंपलवंती नाही तर जुन्नर तालुक्याचा हा आमचा सर्व मित्र परिवार आज जर पाहायला गेलं तर वन्यजीव निसर्ग संवर्धन रेस्क्यू टीम यांचं कार्य फक्त जुन्नरपुरतं निमकं मर्यादित नाही तालुक्यापुरतं नाही तर हे पूर्णपणे हे कार्य त्यांचा पुणे जिल्हा महाराष्ट्रभर करतं आणि संपूर्ण महाराष्ट्रात वन्यजीवांबाबत जे जे काही तरुण कार्यकर्ते असतील ज्या काही संघटना असतील ज्या याबाबत काम करते त्या सगळ्यांशी संलग्न होऊन यांनी हे कार्य चालू ठेवलेलं आहे आज असा कुठलाही शासकीय मोठा निधी या संस्थेकडे नाही परंतु आमच्या या संघटनेचे अध्यक्ष म्हणजे आकाश भाऊमाळी हे अध्यक्ष त्यातून आमचे दीपक भाऊमाळे आहेत त्यातून आमचे सतीश भाऊ गाडगे आहेत हा सगळे या तालुक्यातील युवक यांनी ये एकत्र येऊन या वन्यजीव आणि हिंसक प्राण्यांबद्दल एक आळा घातला पाहिजे आणि वाड्या साप नाक जे काही जाती आहे म्हणस आहेत म्हणजे कुठल्या विषारी आहेत कुठल्या बिनविषारी आहेत ह्या लवकर सामान्य माणसाला समजत नाही तर यामध्ये आपण काय करू सर्पमित्रांना पहिल्यांदा संपर्क करतो परंतु यांना संपर्क केल्यानंतर के के यांनी जागेवरती अनेक ठिकाणी स्वतः जाऊन अनेक लोकांच्या घरात जाऊन त्या सर्पाला जीवदान दिले आणि लोकांचा जीव वाचवला विहिरीत काही काही ठिकाणी वाघ पडलेत पुढे काय दिसते ते काय म्हणजे हल्ले झाले त्या ठिकाणी पहिल्यांदा ही वीस टीम माठ होती त्यावेळेस कुणी शासनाचा अधिकारी असा पहिला धारसाली पुढे जात नाही त्यावेळेस हीच आपली बांधव हेच रेस्क्यू टीम करणारे हेच कार्यकर्ते पहिल्यांदा पुढे जातात अंगावर किती वेळ घेतात सर आणि पुढच्यांचा जीव वाचवण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून होत असतो आज आमच्या दीपक भाऊ आकाश भाऊ यांचं काम खऱ्या अर्थानं तालुक्यात जिल्ह्यात मोठं आहे यांच्या माध्यमातून आज अनेक सरपंना जी जे जीवदान संपूर्ण महाराष्ट्रात मिळाले आहे त्याचप्रमाणे बिबट्या माध्यमातून काही ठिकाणी जे काही हल्ले घडले काही ठिकाणी उसामध्ये ज्या बिबट्या घडल्या काही माणसांना लहान मुलांना उतरून दे त्या प्रत्येक ठिकाणी आमच्या या सहकाऱ्यांनी प्रथमता स्वतःचा जीव धोक्यात हो घातला आहे आणि त्या त्या ठिकाणी ती परिस्थिती हँडल केलेली आहे असे आमचे आकाश यांचं काम अतिशय मोठं आहे आम्ही काही थोड्या दिवसामध्येच आपल्या तालुक्याचे आमदार असतील खासदार साहेब असतील किंवा इतर सामाजिक क्षेत्राचे मान्यवर असतील या सर्वांना एकत्रित घेऊन या संघटनेला निधी कसा आणता येईल किंवा या संघटनेला जे काही रेस्क्यू करण्याच्या वस्तू आहे त्या कशा काही सामग्री आपल्याला पोहोचवता येईल यासाठी आम्ही आता काही दिवसातच पत्रव्यवहार करून प्रयत्न करणार आहे आणि जे काही आपल्यासाठी जर करते सामान्य लोकांसाठी ही तरुण पिढी आमचा ही रेस्क्यू टीम जे काही जीव स्वतःचा धोक्यात घालते अशांना आम्ही थोड्या दिवसामध्ये एक चांगलं व्यासपीठ तयार करून देणार आहे बा आपल्या सर्वांचं कार्य खूप मोठं आहे आणि आपल्या सर्वांच्या कार्याला आम्ही सर्व युवक सहकारी आमचा आपला मोर्य प्रतिष्ठान आणि आपल्या निमगावचे सर्व सहकारी आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि थोड्या दिवसामध्ये आपल्या संघटनेला एक चांगलं अजून व्यासपीठ कसं तयार होईल आपण आपण सगळे मिळून प्रयत्न करू आणि आपलं सर्व आपण या ठिकाणी आलात येथील लोकांना तुम्ही सापांविषयी वन्य प्राण्यांविषयी जी काही माहिती दिली आधार दिला याबद्दल मी आपल्या सर्वांचा आभार मानतो एवढं थांबतो जय हिंद जय महाराज महिलांसाठी सुवर्ण संधी एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा आमचा पत्ता धर्मराज प्लाझा ऑफिस नंबर आठ पी डी सी सी बँक शेजारी नारायणगाव धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या अन्यायाच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका